नमस्कार, basicmaths with Pranaliमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण पाचवीला असताना अपूर्णांक शिकलो, आता आपण त्याच्या पुढचं शिकणार आहोत. आता गणितात आणि भूमितीत कधीही एक सवय ठेवा, नवीन शब्द जेव्हा शिकाल तेव्हा शक्यतो त्या शब्दांची फोड करायला शिका, म्हणजे ते शब्द आपल्याला जास्त चांगले समजतात. आता अंशाधिक, अंशाधिक म्हणजे काही ते दोन शब्द आहेत, अंश आणि अधिक. म्हणजे अंश जिकडे अधिक आहे, मोठा आहे, त्याला आपण अंशाधिक अपूर्णांक म्हणणार. म्हणजे बघा, आता मी जे एक्झाम्पल्स देत आहे त्यामध्ये तुम्हाला काय दिसत आहे, तर अंश हा छेदापेक्षा मोठा आहे. अशा अपूर्णांकांना आपण काय बोलणार? अंशाधिक अपूर्णांक. एवढं समजले तुम्हाला? दुसरा अपूर्णांकाचा प्रकार काय आहे, जिकडे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय? आता युक्तचा अर्थ काय होतो? सह किंवा सोबत असा त्याचा अर्थ होतो. तर पूर्णांकासोबत जोडलेला अपूर्णांक म्हणजे पूर्णांकयुक्त अपूर्णांक. त्यात कसं असतं की एक नंबर असतो आणि त्याच्यासोबत अपूर्णांक असतो. आता बघा, ह्याच्यामध्ये पूर्णांक पण आहे आणि अपूर्णांक पण आहे. तर अशा अपूर्णांकांना आपण काय बोलणार? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. इंग्रजीत शब्द काय बघा, मिक्स्ड नंबर्स. म्हणजे मिक्स्ड म्हणजे काय, तर त्यात फ्रॅक्शन पण आहे आणि इंटिजर पण आहे. अशांना काय बोलणार आपण? पूर्णांकयुक्त अपूर्णांक. अंशाधिक अपूर्णांक काय, तर जिकडे अंश मोठा असतो. पूर्णांकयुक्त अपूर्णांक जिकडे पूर्णांक जोडलेला असतो. आता आपल्याला काय बघायचं आहे, ह्या अपूर्णांकाचं यात कसं रूपांतर करायचं आणि असे दिलेले असेल तर त्यांचं ह्यामध्ये रूपांतर कसं करायचं, एवढंच आपल्याला बघायचं आहे.
पूर्णांकयुक्त अपूर्णांकांची रोजच्या व्यवहारातील काही उदाहरणे इथे दिली आहेत आणि ती कशी वाचायची हेही सांगितलेलं आहे.
अंशाधिक अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचं आहे. म्हणजे आपल्याला अंशाधिक अपूर्णांक देतील आणि त्याचे रूपांतर आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांकात करायचं आहे. कसं करणार? आता आधी आपण हे एक्झाम्पल बघूया. 9/5. आता अपूर्णांक म्हणजे मुळात काय असतो, तर ही आडवी रेषा म्हणजे काय असते, भागाकाराची असते. म्हणजेच काय असतं, तर 9 भागिले 5 असा याचा अर्थ असतो. हे आपण शिकलोय, तर आपण भागाकार करून बघूया. काय येणार? 5 एके 5, उरले 4. तर आता किती आले वरती? 1 आले. 1 जे आहे ना ते सेपरेट लिहायचं. हा आपला छेद तोच राहतो. छेद बदलणार आहे का? नाही बदलणार, छेद आपला सेमच राहणार. आता काय आहे बाकी? 4 आहे, म्हणजे तो इथे लिहायचा. एवढं समजलं तुम्हाला? काय करायचंय, तर भागाकार करायचा आहे. जो भागाकार येईल तो आपण इथे पूर्णांकाच्या स्वरूपात लिहायचा आणि जी बाकी उरेल ती अंशामध्ये लिहायची. दुसरं एक्झाम्पल घेऊन दाखवते लगेच. 25/7 आहे, याचा अर्थ काय होतो, 25 भागिले 7. करा बघू भागाकार, काय येणार? 7 एके 7, 7 आणि 14, 7 त्रिक 21, बरोबर. मग किती उरले इथे? 4 उरले. आणि भागाकार कितीने गेला? 3 आणि. मग आता लिहिताना कसं लिहिणार आपण? 3 जे आहे ते आपला पूर्णांक आहे आणि 4 जे आहे ती बाकी आहे, ते आपली अंशामध्ये गेली आणि क्षेत्र आपला सेमच राहतो. एवढं कळलं? अंशाधिक अपूर्णांकामध्ये आपण काय करतो, छेदाला अंशाने भागतो आणि मग जे उत्तर येतं तो भागाकार आपण पूर्णांकाच्या स्वरूपात लिहितो आणि जी बाकी उरलेली असते ती आपण अंशाच्या रूपात लिहितो. एवढं समजलं? आता आपण रिव्हर्स बघूया.
आता पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचे अंशाधिक अपूर्णांकात आपल्याला रूपांतर करायचं आहे. याचं आपण करून बघूया रूपांतर कसं करतात. आता हे जे 4 जेव्हा पूर्णांक दिलेले असतात याची फोड काय असते? तशी आपण बघितली की अंश आणि छेदाची फोड काय असते, अशी फोड असते, बरोबर. ह्याची फोड काय आहे तर 4 अधिक 2/6 ही याची ऍक्च्युली फोड आहे. हे कळलं तुम्हाला? पूर्णांक अख्खा आहे 4 आणि 2/6 पूर्णांक आहे, यांची बेरीज होऊन हा अपूर्णांक बनलेला आहे. आता काय करायचं तर जेव्हा आपल्याला माहिती आहे संख्येच्या खाली काही नसतं तेव्हा छेद काय असतो, 1 असतो. बघा ना, 4 आणि 4/1 हे सेमच झालं. 4ला 1ने भागलं तरी उत्तर 4च येणार आहे, फक्त आपण तो एरवी दाखवत नाही. जसं आपण पूर्णांकामध्ये शिकलो की जेव्हा ऋणसंख्या असते तेव्हा आपण कंपल्सरीली साईन दाखवतो, पण जेव्हा धनसंख्या असते तेव्हा आपण साईन दाखवतोच का नाही, ते आपण अज्युम केलेलं साईन आहे. तसंच इकडे अज्युम केलं आहे की ह्याच्या छेदाशी 1 असतो. आता आपण गणितासाठी त्याला आपण परत आणूया. ठीक आहे. आता आपण अपूर्णांकांची बेरीज तर शिकलो आहोत. जेव्हा छेद समान नसतो तेव्हा आपण काय करतो, छेद समान करून घेतो आणि त्यानंतर पुढची बेरीज करतो. आता छेद समान करून घेण्यासाठी आपण काय करतो, छेदांचा गुणाकार करतो. ह्या अपूर्णांकाला ह्याच्या छेदाने गुणतो आणि ह्याच्या अपूर्णांकाला ह्या छेदाने गुणतो. ठीक आहे, आता करूया आपण. मग काय करणार आपण, हा 4/1 आहे याला दुसऱ्याच्या छेदाने गुणलं आणि हा अपूर्णांक जो आहे त्याला पहिल्याच्या छेदाने गुणलं. ठीक आहे, किती येणार सांगा मला? 6 चोक 24 आणि अधिक 2 कशावरती येणार, हे 6 वरती येणार. मग 24 आणि 2 किती झाले, 26/6. हे कळलं तुम्हाला? म्हणून असं लिहायचं उत्तर. हे काय साईन, म्हणूनच साईन आहे 3 ठिपके. 4.2/6 असं वाचन असं करायचं असतं. 4.2/6 बरोबर 26/6. कळलं हे तुम्हाला? कठीण वाटतंय का? काही कठीण अजिबात नाहीये. इथे काय आहे ना, तुम्हाला अपूर्णांकांची बेरीज झाली पाहिजे. ती येत नसेल तर आपण ह्याच्यावरती व्हिडिओ केला आहे, वर दिसत असलेल्या लिंकवर जाऊन तुम्ही ती बेरीज शिकून घ्या, म्हणजे तुम्हाला हे कन्व्हर्जन सोपं जाईल. आता आपण एक काम करू, हे 26/6 आहेत ना, हे काय झाले, अंशाधिक अपूर्णांक झाले, बरोबर. त्याचं आपण पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करून बघूया, म्हणजे हे उत्तर येते की नाही आपलं क्रॉस व्हेरीफाय होऊन जाईल. कसं करतो आपण, 26 भागिले 6 होतं याचा अर्थ, बरोबर. किती येणार, 6 चोक 24, किती उरले, 2 उरले. मग काय करणार आपण, हा 4 पूर्णांकाच्या रूपात लिहितो, 2 उरले त्या अंशामध्ये आणि छेद आपला समान राहतो. आले हे सेम झालं, म्हणजे आपलं उत्तर आपण क्रॉस व्हेरीफाय पण केलं आहे. आता आपण हे बघूया. आता मला सांगा आपण ह्याची फोड कशी करतो, पूर्णांक आणि अपूर्णांकाची बेरीज करून. ही ह्याची फोड आहे ऍक्च्युअल. ठीक आहे, आता आपण कसं करणार, आपल्याला छेद समान करायचे आहेत, ह्याच्या खाली 1 आहे म्हणजे काय होणार, तर मी एकत्र लिहिलं तरीही चालतं. 1/9 झालं आणि 2ला मी काय करणार, याच्या छेदाने गुणणार.
आणि ह्या 3ला याच्या छेदाने म्हणजे तो 3च राहणार. तुम्ही गुणिले 1 लिहा किंवा सरळ 3 लिहा, सेमच आहे. आता 2 गुणिले 9 किती येणार? 18. 3 गुणिले 3 3, 3 गुणिले 1 3 आणि छेद काय आहे आपला 9. किती येणार? 18 अधिक 3 21 भागिले 9. हा झाला आपला अंशाधिक अपूर्णांक. आता मी याचा जर उलट केलं तर, आता जर मला ह्या अंशाधिक अपूर्णांकाचं पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर करायचं असेल तर मी काय करणार? याला भागाकार करणार. आता मी मनातल्या मनात करते, चला. 9 एके 9, 9 दुने 18, दोन्ही भाग जाणार म्हणून 2 पूर्णांक आली. उरणार किती? 21 वजा 18, 3 उरले. ते मी इथे वरती लिहिले बाकी अंशामध्ये आणि छेद आला. आले बरोबर? हे समजलं तुम्हाला? आता बघा, यावर आपल्याला शाब्दिक उदाहरण देखील येतं. 17 किलोग्रॅम तांदूळ 5 जणांत समान वाटले तर प्रत्येकाला किती किलोग्रॅम तांदूळ मिळतील? हे गणित घेण्याआधी तुम्हाला अपूर्णांकातलं एक सोपं गणित सांगते. हा, समजा माझ्या घरी 10 चॉकलेट्स आहेत आणि 4 जण आहेत. मला 4 जणांमध्ये 10 चॉकलेट्स वाटायचे आहेत. किती येतील प्रत्येकाला? तर मी काय करणार? 10 भागिले 4 करणार. मग किती येणार? 4 दोन्ही 8, 2 पूर्णांक झाले आणि उरले किती? 2 उरले आणि हे 4. आता त्याची फोड काय येणार? 2 अधिक 204 आहे म्हणजे तो अर्धा झाला. म्हणजे प्रत्येकाला काय येणार? 2 आणि अर्धा म्हणजे काय झालं? अडीच. प्रत्येकाला अडीच अडीच चॉकलेट द्यावं लागेल. अशाच प्रकारे आपण आता पुढचं गणित करणार. काय होतं? 17 किलोग्रॅम तांदूळ होते आणि ते किती जणांमध्ये वाटायचे आहेत? 5 जणांमध्ये. म्हणजे आपण काय करणार? भागाकार करणार. जे आपल्याला वाटणी करायची असते तेव्हा आपण भागाकार करतो. आता इथे कसं होणार? पूर्ण अंशाधिक अपूर्णांकाचं रूपांतर आपल्याला काय करावं लागेल? पूर्णांकयुक्त अपूर्णांकामध्ये रूपांतर करावं लागेल. कसं करणार? 17 भागिले 5 असतात तर किती येणार? 5 त्रिक 15, त्रिक 15 आहे ना, 3ने भाग गेला म्हणजे 3 पूर्णांक लिहिणार, छेद समान असतो आणि उरणार किती? 17 वजा 15 2 उरणार. आपण शाब्दिक उदाहरणाचा शेवट कधी पण वाक्य लिहून करतो, तर कसं लिहिणार आपण? प्रत्येकाला 3 पूर्ण व 205 किलोग्रॅम तांदूळ मिळतील. एवढं समजलं? आता हा व्हिडिओ बघून तुम्हाला अंशाधिक अपूर्णांक म्हणजे काय, पूर्णांकयुक्त अपूर्णांक म्हणजे काय आणि त्यांचं एकमेकांमध्ये रूपांतर कसं करायचं, त्यावरची शाब्दिक उदाहरणं कशी सोडवायची हे समजलं असेल. त्या अपूर्णांक समजायला थोडेसे कठीण वाटतात म्हणून मी प्रत्येक उदाहरण संग्रहावरती फक्त एकच व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही मागचे व्हिडिओ बघा आणि यापुढे आपण आणखी व्हिडिओ करणार आहोत अपूर्णांकावरती, तेही आवर्जून बघा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींनाही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनाही अपूर्णांक चांगले समजतील ना. तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. Thank you.